समस्या बऱ्याच आहेत, पण आता महेशदादा गायकवाडनी सांगितल्याप्रमाणे की 2 तारखेपासून या कामगारांना बाहेर ठेवलंय आणि आता मुख्य मागणी वगैरे असं काहीच नाही आहे. आमचं मागणी एकच आहे की जे 300 कामगार आहे आणि काही वर्षापूर्वी 10 लोकांना त्यांनी काढलं होतं, त्यावेळी सुद्धा असंच आत्ता घेतो नंतर घेतो, बऱ्याच आणि अजूनपर्यंत घेतलेलं नाही आणि सेम टेक्निक त्यांनी आत्ता सुद्धा वापरलं आणि 2 तारखेपासून आचारसंहिता होती, त्याचा त्यांनी तिकडे फायदा घेऊन त्या लोकांना बाहेर ठेवला. तरी आम्ही सगळ्याच कामगारांनी संयम ठेवला, आम्ही सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला की आज होईल उद्या होईल. आणि 3 दिवसापूर्वी त्यांनी लिहून दिलं आम्हाला. एक चर्चा झाली, त्या चर्चामध्ये व्यवस्थापनाचे अधिकारी होते, युनियनचे सर्व पदाधिकारी होते, महेशदादा गायकवाड होते, Mahesh Patil होते, इंद्राताई होती, बाकी इतर सर्व मान्यवर होते. त्यांच्या समोर लिहून दिलं की मी परवा उद्यापासून सर्व कामगारांना घेतो. पण काल त्यांनी अक्षरशः भर पावसामध्ये सर्व कामगारांना इथे दुपारपर्यंत ते उन्हात होते, पावसात होते आणि तसेच ते घरी गेले.
कंपनी प्रशासनाचे आज काहीतरी चर्चा झालेली.
चर्चा त्या दिवशी कुशवा जे आहेत त्यांच्या समोर चर्चा झाली. आम्ही सांगितलं की बाबा कामावर येऊ दे, आम्ही चांगलं काम करू, कंपनी कसं पुढे जाईल त्यासाठी काम करू, आणि त्यांनी मान्य केलं आणि त्याच्या समोर हे लिहून दिलं. पण काल त्यांनी सगळ्यांना बाहेर ठेवलं आणि नंतर आता दादांना आणि आम्हाला सगळ्यांना निरोप असं दिलं की मी 40 लोकांना घेतो. तर आमचं म्हणणं असंच आहे की तुम्ही हे घर कामासाठी आलेलं नाहीये की मला वाटेल तेव्हा मी ठेवेन आणि मला वाटेल तेव्हा बाहेर जाणार, त्याला काहीतरी कायदा आहे. तर कायदेशीर सुद्धा पोलीस स्टेशन असू दे, लेबर कमिशनर असू दे किंवा इतर मुख्यमंत्र्यांना आणि उद्योग मंत्र्यांना सुद्धा सगळं आपण पत्र आणि व्यवहार केलेला आहे. तर कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. पण आज काल जे त्यांनी आमच्या समोर किंवा आमच्या बरोबर जे व्यवहार केलाय ते आज सगळेजण सकाळी 5 वाजल्यापासून सर्व कामगार, सर्व प्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे येऊन, महेशदादा गायकवाड असू दे, चेनू दादा असू दे, ताई असू दे, हे सगळेजण येऊन आम्ही फक्त एवढंच सांगितलं. आता आले होते त्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे काही पदाधिकारी, त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कामावर घ्या, बाकी काय मागणी आमचा सध्या तरी आमचं काहीच नाहीये. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सर्व कामगारांना त्वरित आतमध्ये कामावर घ्या आणि आम्ही आतमध्ये जाऊन खूप चांगलं काम करतो जे आतापर्यंत केलेलं.